आई राजा उधे उधे.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
नमस्कार. नवरात्रोत्सव 2025 दिवस तिसरा. आज आपण पाहणार आहोत दशविद्या स्वरूप छिन्नमाता देवी. chinnamasta देवी ही हिंदू धर्मातील दशमहाविद्यांपैकी एक प्रमुख आणि शक्तिशाली देवी आहे. तिचे स्वरूप प्रचंड उग्र आणि भयानक आहे, म्हणून तिला प्रचंड चंडिका असेही म्हटले जाते. chinnamasta म्हणजे शिरविहीन. एका कथेनुसार एकदा देवी भगवती आपल्या दोन मैत्रिणी डाकिणी आणि वर्णिनीसह मंदाकिनी नदीत स्नान करत होत्या. स्नानानंतर त्यांना भूक लागली आणि त्यांनी देवीकडे भोजनाची मागणी केली. देवीने त्यांना वाट पाहण्यास सांगितली, पण मैत्रिणींनी आग्रह धरला. तेव्हा आपल्या मैत्रिणींची भूक शांत करण्यासाठी देवीने स्वतःचे मस्तक कापून आपल्या गळ्यातून निघणारे रक्त त्यांना दिले. तेव्हापासून ती chinnamasta या नावाने ओळखली जाऊ लागली. chinnamasta देवीच्या स्वरूपात ती स्वतःच आपले शिर कापून हातात घेऊन उभी आहे. तिच्या कापलेल्या गळ्यातून रक्ताच्या तीन धारा निघतात. त्यांपैकी एक धार ती स्वतःच प्राशन करते आणि बाकीच्या दोन धारा तिच्या दोन्ही बाजूला उभ्या असलेल्या दोन योगिनी डाकिनी आणि वर्णिनी प्राशन करतात. त्या स्वरूपात ती निर्वस्त्र व त्रिनेत्री आहे. एका हातात तिने खडग आणि दुसऱ्या हातात शिर धारण केले आहे. तिने गळ्यामध्ये मुंडमाळ धारण केली आहे. देवीचा हा अवतार स्वतःचाच त्याग करून आपल्या दोन सहाय्यकांना जीवन देत असल्याचे दर्शवतो. हे यज्ञाच्या तत्वाचे प्रतीक आहे. हे रूप जीवन, मृत्यू आणि पुनर्जन्म या नैसर्गिक चक्राचे प्रतीक आहे. स्वतःचे मस्तक कापून घेणे हे अहंकाराचा नाश करण्याचे आणि आत्मज्ञानाची प्राप्ती करण्याचे प्रतीक मानले जाते. नेपाळमधील सप्तरी जिल्ह्यातही chinnamasta देवी मंदिर आहे.